मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नंदुरबारमध्ये पत्रकार परिषद. नंदुरबार राज्याच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियाना संदर्भात माहिती देण्यासाठी नंदुरबार पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी BDO यांच्या दालनात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानाचा उद्देश जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींची कामगिरी वाढवणे, त्यांना प्रोत्साहित करणे आणि स्पर्धात्मक वातावरण निर्माण करणे हा आहे. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल बिराडे यांनी या योजनेची सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले की हा निर्णय शासकीय आदेशानुसार घेण्यात आला असून शासकीय योजनांची अंमलबजावणी प्रभावी व जलद गतीने करून त्या ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे हे या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यामुळे ग्रामीण लोकांचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल. बिराडे यांनी पुढे सांगितले की या योजनेमुळे ग्रामपंचायतींमध्ये लोकसहभागाची चळवळ निर्माण होईल आणि आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि सामाजिक न्याय या क्षेत्रांमध्ये ग्रामपंचायतींचा सहभाग वाढेल. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षापासून सप्टेंबर 17 ते डिसेंबर 31 या कालावधीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवले जात आहे. या पत्रकार परिषदेला ग्रामपंचायतींचे विस्तार अधिकारी देखील उपस्थित होते. त्यांनी या अभियानाला यशस्वी करण्यासाठी पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या अभियानामुळे नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण विकास कार्याला एक नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. E Marathi news network.
मी अनिल बिराडे, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नंदुरबार, आपणा सर्वांना आवाहन करतो की आपल्या गावाचा विकास, प्रगती आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत राबविण्यात येणार आहे. हे अभियान सुशासन युक्त पंचायत, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, जलसमृद्ध स्वच्छ हरित गाव, मनरेगा व इतर योजनांशी अभिसरण, सक्षम पंचायत, उपजीविका विकास, सामाजिक न्याय या 7 बाबींवर राबविण्यात येणार आहे. हे अभियान आपल्याला शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि रोजगार या क्षेत्रात पुढे जाण्याच्या नव्या संधी देत आहे. गाव म्हणजे आपले कुटुंब, आपली शक्ती आणि आपलं भविष्य आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं आणि यथाशक्ती सहभाग नोंदवला तर कोणताही अडथळा आपल्याला थांबवू शकत नाही. ग्रामसभेमध्ये आपल्या सूचना, गरजा आणि नवनवीन संकल्पना मांडून या अभियानाला प्रोत्साहन द्या. आपला जेवढा जास्तीत जास्त सहभाग तेवढ्या अभियानाला गाव समृद्ध आणि सक्षम राहील. ग्रामसभांमध्ये योजना आणि कार्यवाही समजावून सांगितली जाईल. सर्वांनी अभियानात सहभागी व्हा आणि आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वांनी पुढे या. या अभियानात सहभागी होऊन पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतींना 15 लाखापासून ते 5 कोटीपर्यंतची भरघोस बक्षिसे देण्यात येणार आहेत. आपल्या गावाच्या उन्नतीसाठी आणि सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा. आपल्या सर्वांच्या सहकार्याची मी अपेक्षा करतो. विकासाच्या मार्गावर नवा प्रवास सुरू करूया आणि नंदुरबार तालुक्याचे व जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी काम करूया.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.